विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत सध्या जालन्यातील एका महाविद्यालयामध्ये, मत्स्योदरी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये. इथल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मनातील खासदार कसा हवा या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांशी आपण बोलणार आहोत. मला सांग, तुला कुठला पक्ष आवडतो?
मला पक्ष जर म्हणलं तर पक्षाचं काहीच नाही, सर्व पक्ष सर्व चांगले आहेत, पण काम करणारं चांगलं पाहिजे. महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी आवडते.
हो.
तू पहिल्यांदा मतदान करणार आहेत, कशा प्रकारची उत्सुकता तुझ्यामध्ये?
मला तर चांगलंच वाटतं आहे मतदान करताना, कारण की आपण एक लोकशाहीचा धागा होणार आहे सध्या, म्हणून ते चांगलंच वाटतं आहे, करणार आहे.
बरं, तू कुठल्या पक्ष आणि कशा पद्धतीनं तुला खासदार असलेलं पाहिजे?
खासदार हे आपल्यासाठी काम करणारा पाहिजे, म्हणजे चांगलं सगळ्यासाठी, शेतकऱ्यासाठी, विद्यार्थीसाठी, सगळ्यासाठी.
बरं, आता जालन्यातले कुठले पर प्रश्न महत्त्वाचे वाटतात तुला?
रोड, कॉलेजेस आणि शिक्षण संस्था सर.
बरं, शिक्षण संस्था या जालन्यातील खूप महत्त्वाचा मुद्दा आहे असं या विद्यार्थ्यांचं मत आहे. ड्रायपोर्टसारखा महत्त्वाचा मुद्दा जालन्यामध्ये आहेत. आपल्यासोबत काही विद्यार्थिनीसुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. मला सांग, महिला सुरक्षेच्या दृष्टीनं काय प्राधान्य असलं पाहिजे उमेदवाराचं?
महिलासाठी चांगले आरक्षण वगैरे किंवा जे आजकाल रेप होतात त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. त्यानुसार फाशी डायरेक्ट झाली पाहिजे. असं आजकाल जसे रेप रेप होतात तरी पण ज्याने रेप केलेला असतोच तो सुटून जातो, तर तसं नाही झालं पाहिजे.
कठोर कायदे तयार करण्याची गरज असल्याची भावना त्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे. मला सांग, सध्या जालन्यातील कुठले प्रश्न महत्त्वाचे आहे असं तुला वाटतं?
हे स्वच्छता, क्लिनिंग, रस्ते, परत एज्युकेशन.
बरं, काय वाटलं, कुठ कुठले प्रश्न महत्त्वाचे आहेत?
रस्ता, स्वच्छता आणि एज्युकेशन पॉलिसी.
बरं, उच्च शिक्षणासाठी इथल्या विद्यार्थ्यांना बाहेरगावी जावं लागतंय. जालन्यामध्ये कुठले कुठले अ, इथं उपक्रम सुरू झाले पाहिजे किंवा अभ्यासक्रम सुरू झाले पाहिजे?
गव्हर्मेंट कॉलेजेस आणि प्रायव्हेट ट्युशन्स वगैरे. इथे जास्त प्रायव्हेट ट्युशन्स पण नाही आहेत, त्यासाठी सगळे नांदेड और संभाजीनगर इथे जातात.
बरं,
त्यासाठी मग जालन्यात झालं पाहिजे.
जालन्याच्या दृष्टीनं जर बघितलं तर इथं उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे अशा भावना या विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या आहेत. करणार आहोत. मला सांग, तू अ, पहिल्यांदा मतदान करणार आहेस, पहिल्यांदा मतदान करताना तुझी काय भावना आहे?
मी फर्स्ट टाईम व्होट करणार आहे. माझं व्होट एक योग्य रीतीने दिला गेला पाहिजे, हीच माझी भावना आहे.
काय तुला काय वाटतं की कोणते प्रश्न महत्त्वाचे आहे युवकांच्या दृष्टीनं?
युवकांच्या दृष्टीने रोजगार, त्यांचं शिक्षण सुविधा, ते पायाभूत सुविधा ह्या प्रश्न महत्त्वाचे आहेत. तर त्यांना शिक्षणासाठी बाहेरगावी जायची गरज नाही पडली पाहिजे. शिक्षण जरी झालं बाहेरगावी तरी पण त्यांचे सगळं पुढचं जीवन हे गाव त्यांच्या शहरातच झालं पाहिजे. ही.
उमेदवाराला प्राधान्य असेल.
मी फर्स्ट टाईम मतदान करणार आहे यावेळेस, तर खूप उत्सुकता आहे आणि म सगळ्या नागरिकांचा हक्क बनतो की त्यांनी मतदान केलं पाहिजे. आणि असं वाटतं की जे उमेदवार आहे ते करताना सगळे सगळं समस्या सॉल्व करतात.
Thank you.
तुला काय वाटतं की कशा पद्धतीनं या उमेदवारांनी प्राधान्य दिले पाहिजे?
रोजगाराच्या बाबतीत मला ॲक्च्युली म्हणजे असा नेताचा असा असला पाहिजे की मी लहानपणीपासून बघते की जालना जिल्ह्यामध्ये पॉल्युशन खूप जास्त आहे आणि जे आपण घाण वगैरे बघतो ती पण खूप जास्त आहे.
तुला काय वाटतं ते सांग.
आता मी जालना जिल्ह्यातलीच आहे, राजूरची आहे मी पण, येता एटीन प्लस आहे. अठरा वर्षात जालना जिल्ह्यामध्ये एकही पॉल्युशनबद्दल विकास नाही झालेला. तर मला असं वाटतं की त्यांनी पॉल्युशनच्या बाबतीत अशी ॲक्शन घ्यावी स्वच्छतेच्या बाबतीत. आणि ऑफकोर्स एज्युकेशन रिलेटेड पण अजून काही फॅसिलिटीज असायला पाहिजे, जसं की मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज तर आता आहेच. आणि जे स्पर्धा परीक्षा आपण ज्याला म्हणतो त्याचे जे कोचिंग क्लासेस आहे, आता हा जिल्हा आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी तर कोचिंग क्लासेस असायलाच पाहिजे. तर U P S C, M P S C अशा ज्या परीक्षा आहेत याचे कोचिंग क्लासेस पण अवेलेबल असले पाहिजे जिल्हास्तरीयला.
तर बघितलं तर इथं उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे अशा भावना या विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या आहेत. कॅमेरामन नितीन ठुणकेसह आकाश गायकवाड, we connect, Jalna.